नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वराज्य स्थापना या आपल्या पाचव्या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. तर <clears throat> पहिला प्रश्न आहे पुणे, सुपे, चाकण आणि बंगळुरू. तर त्यातील वेगळा जो शब्द आहे तो आहे बंगळुरू, कारण की पुणे, सुपे, चाकण हे परगणे किंवा ही जहागीर ही महाराष्ट्रातील जहागीर होती शहाजीराजांची आणि बंगळूर ही कर्नाटकामधील जहागीर होती. पुढील प्रश्न आहे फलटणचे जाधव, जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे, सावंतवाडीचे सावंत. तर फलटणचे जाधव ही जोडी वेगळी आहे, कारण की फलटणचं जाधव नव्हे तर निंबाळकर घराणे होती, मग त्या ठिकाणी फलटणचे निंबाळकर असायला हवे होते. फलटणचे जाधव ही चुकीची जोडी आहे. पुढे आहे तोरणा, मुरुमदेव, सिंहगड, सिंधुदुर्ग. यातील वेगळा शब्द आहे सिंधुदुर्ग. का सिंधुदुर्ग वेगळा आहे? तर तोरणा, मुरुंबदेव आणि सिंहगड हे डोंगरी किल्ले आहेत आणि सिंधुदुर्ग हा सागरी किल्ला आहे, म्हणजे समुद्रातील किल्ला आहे. पुढे प्रश्न दोन आहे, चला लिहिते होऊया. त्यातील पहिला प्रश्न काय आहे पहा, शिवाजी महाराजांवर वीरमाता जिजाबाई यांनी केलेले विविध संस्कार. आता जिजाबाईंनी, त्याचं उत्तर काय आहे पहा, जिजाबाईंनी शिवरायांना स्वराज्याचे आणि स्वाभिमानाचे बाळकडू लहानपणीच द्यायला सुरुवात केली. शिवरायांना उत्तम शिक्षण देण्याच्या बाबतीत त्या सदैव जागृत होत्या. त्यांनी शिवरायांवर शील, सत्यप्रियता, वाकचातुर्य, दक्षता, धैर्य, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजयाकांक्षा, स्वराज्य स्वप्न इत्यादीचे संस्कार केले. पुढील प्रश्न दुसरा आहे, शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून केली. तर शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागातून का केली? कारण की मावळ म्हणजे सध्याच्या पुणे जिल्ह्याच्या पश्चिम व नैऋत्य दिशांचा भाग होय. मावळचा डोंगराळ प्रदेश दऱ्याखोऱ्यांचा व दुर्गम होता. मावळच्या या भौगोलिक परिस्थितीचा उपयोग महाराजांना स्वराज्य स्थापनेमध्ये होणार होता. येथील चोरवाटा, जंगले, दऱ्याखोऱ्या यांचा उपयोग सुरक्षेसाठी होणार होता. म्हणून शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात मावळ भागात केली. प्रश्न तिसरा आहे त्यातील शिवाजी महाराजांचे सवंगडी व सहकारी यांची यादी करा. तर शिवाजी महाराजांचे सवंगडी आणि सहकारी कोण होते पहा, येसाजी कंक, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नरेकर देशपांडे बंधू, कावजी कोंडाळकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बाजीप्रभू देशपांडे, दादाजी प्र नरसप्रभू देशपांडे हे त्यांचे सवंगडी आणि सहकारी होते.
पुढील प्रश्न चौथा आहे, शोधा आणि लिहा. पुस्तकात याची उत्तरं आहेत, पण मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत. शहाजी राजांना स्वराज्य संकल्पक का म्हणतात? त्याचं उत्तर आहे, परकीय लोकांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करावे ही त्यांची स्वतःची तीव्र आकांक्षा होती, म्हणूनच शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असे म्हटले जाते. म्हणजे शहाजीराजांना स्वतःलाच वाटत होतं या परकीय ज्या सत्ता आहेत, आदिलशाही, निजामशाही, मुघल, सिद्धी, इंग्रज काय असतील, त्यांच्या सत्ता उलथवून स्वराज्य स्थापन करायचं, स्वतःचं राज्य स्थापन करायचं हे शहाजीराजांनाच वाटत होतं, म्हणून शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक असं म्हणतात. पुढील प्रश्न आहे, शिवरायांनी आरमार उभारणीकडे लक्ष का दिले? आता त्याचं उत्तर काय आहे पहा, आरमार उभारणीकडे लक्ष का दिलं? शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी ही ठिकाणे जिंकून घेतली, त्यामुळे पश्चिम किनारपट्टीवरील सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी त्यांचा संबंध आला आणि या सत्तांशी संघर्ष करायचा असेल तर आपल्याला प्रबळ असे आरमार उभारले पाहिजे. आरमार म्हणजे सागरी सैन्य किंवा नौदल ज्याला म्हणतो, सम समुद्रातील किंवा पाण्यातील लढाई करणारं सैन्यबळ, त्याच्यामध्ये लढाऊ जहाजं असतील, लढाऊ सैनिक असतील, हे असं आरमार उभारलं पाहिजे. कशासाठी? सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज या सत्तांशी संघर्ष करण्यासाठी, म्हणून त्यांनी आरमार उभारणीकडे लक्ष दिलं. पुढील प्रश्न आहे, शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? शिवरायांनी आदिलशहाबरोबर तह का केला? त्याचं उत्तर आहे, <clears throat> Shivaji Maharaj पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. त्याचवेळी दिल्लीच्या तख्तावर असलेल्या औरंगजेब बादशहाने मुघल सरदार शाहिस्ता खान याला दक्षिणेत पाठवलं. त्याने पुणे प्रांतावर स्वारी केलेली होती. त्यावेळी शिवाजी महाराजांचा आदिलशहाशी सुद्धा संघर्ष सुरू होता. अशा परिस्थितीत दोन शत्रूबरोबर एकाच वेळी लढणे ही गोष्ट ही बरोबर होणार नाही हे शिवाजी महाराजांनी लक्षात घेतले. त्यामुळे विशाळगडावर सुखरूप पोहोचल्यानंतर त्यांनी आदिलशहाबरोबर तह केला. म्हणजे एकाच वेळी मुघल बादशाह आणि आदिलशाह या दोघांशी लढता आलं नसतं, लढाई झाल्या असत्या तर त्रास झाला असता, म्हणून त्यांनी आदिलशहाला शांत करण्यासाठी आदिलशहाबरोबर तह केला आणि मुघलांबरोबर संघर्ष सुरू ठेवला. पुढील प्रश्न आहे, शिवाजी महाराज पन्हाळगडावरून कसे निगटले निसटले? उत्तर आहे, पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडता प्रसंगी शिवा काशीद या बहादूर तरुणाने शिवाजी महाराजांची वेशभूषा केली आणि तो पालखीत बसला आणि ही पालखी राजदिंडी दरवाजातून बाहेर पडली. त्या दरम्यान शिवाजी महाराज दुसऱ्या अवघड वाटेने गरा गडाबाहेर पडले. त्यांच्यासोबत बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल देशमुख यांच्यासह निवडक सैनिक होते. या सैनिकांच्या सोबत शिवाजी महाराज पन्हाळगडाच्या वेढ्यातून बाहेर पडून विशाळगडाकडे निघाले. मित्रांनो, अशा प्रकारे हा स्वाध्याय होता. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांनासुद्धा या लिंक शेअर करा. Thank you.